की सध्याची बदललेली परिस्थिती पाहता मी काँग्रेसमध्ये लवकरच पक्षप्रवेश करेल असं मी मनाशी ठाम ठरवलं की काँग्रेसमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण प्रवेश करायचा आणि काँग्रेस जो पक्ष पक्ष अध्यक्ष जे काही काँग्रेसचे पक्ष अध्यक्ष जे आहेत राहुल गांधी, तो जो निर्णय देतील, ते जे जबाबदारी देतील ती आपण आपल्या पद्धतीने पार पाडायची.
तुम्हाला नेमकं काय शब्द मिळालाय प्रवेश?
नाही, प्रवेश शब्द नाही मिळाला अजून. शब्द कुठल्या, मी स्वतः दिल्लीला दोन दिवस होतो. दिल्लीला बऱ्याच नेत्यांना काँग्रेसचे भेटलो मी, वरिष्ठांना, आणि मी त्यांना सांगितलं मला काँग्रेसमध्ये काम करायचं आहे, मी काम काँग्रेस पक्षामध्ये काम करायला इच्छुक आहोत आहे आणि त्यांनी त्याचं स्वागत केलं आणि ते म्हणले लवकर लवकर आपण तुमचा प्रवेश करू.
तुमचं काय मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं होतं का? कारण तुमचे अं, तुम्ही मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्यांना अजून तसं काही बोललो नाही, परंतु मी कुठल्याही पक्षामध्ये गेलो तरी मी आज आपल्या शब्द की माननीय मुख्यमंत्र्यांची माझी मैत्री ही कायम राहील. पक्ष वेगळे असतात, विचार वेगळे असतात, पक्षाची धोरणं प्रत्येकाची वेगळी असतात, त्यामुळे मी कुठल्याही पक्षात गेलो तर माझी आणि त्यांची मैत्री ही राहील. मतं जी काही आमच्यामध्ये आहे मैत्री, ही मैत्री जागेवर राहील. पक्ष वेगवेगळे असतील, विचारधारा वेगवेगळ्या जातील, परंतु मैत्री ही कायम राहील त्यांच्यावर माझी.
तुम्ही
नाही, राजकीय विचारधारा जी आहे ही काँग्रेसची, ही विचारात करून आणि काँग्रेस हा त्यागातून तयार झालेला पक्ष आहे आणि काँग्रेसबद्दल माझी एक अशी धारणा आली की काँग्रेस हा एकच पक्ष आहे देशामध्ये की जो सगळ्या जाती धर्मांना, सगळ्या धर्मांना, जाती धर्मांना सगळ्यांचे विचार करून आणि प्रत्येकाला रिस्पेक्टली फुल देऊन हा पक्ष पुढे जातो. त्यामुळं मी असं ठरवलं की बाबा ह्या पक्षात आपलं जाणं योग्य राहील म्हणून मी त्या पक्षात जातोय. त्या पक्षामध्ये आपल्याला इतिहास आहे की त्या पक्षामध्ये तीन थोर नेत्यांनी देशासाठी बलिदान केलेलं आहे. असा भारतात एकच दे पक्ष आहे की जो तीन लोकांनी, एका घरातल्या तीन लोकांनी बलिदान केलेलं आहे आणि त्या पक्षाला इतिहास आहे. तो पक्ष सर्व जाती धर्मांना घेऊन जातो, त्यामुळे मी त्या पक्षात चाललो.
पालकमंत्री गिरीश बापट असतील किंवा अनेकांनी
मी मी नाही मी कुठलंही आश्वासन पक्षाकडनं घेतलं नाही, कुठलंही काही त्यांना मी शर्ती आधी ठेवलं नाहीत. मी त्या पक्षामध्ये चाललो आहे. तो पक्ष जी जबाबदारी देईल, त्यांनी उद्या त्यांनी सांगितलं की लोकसभा उभा राहा, मी राहील. त्यांनी सांगितलं उद्या लोकसभा उभा राहू नका तुम्ही काकडे, तुम्ही वेगळी जबाबदारी घ्या, ती जबाबदारी घेईल. मी पक्ष नेतृत्व जे काय माझा अजून पक्षप्रवेश व्हायचा आहे, जेव्हा कधी पक्षप्रवेश होईल तेव्हा जो पक्ष मला जबाबदारी देईल ती पक्ष मी पक्षनिष्ठेने, म्हणजे मी निर्णय घेतला आहे काँग्रेसमध्ये जायचा आणि मी वरिष्ठांनाही भरपूर सगळ्यांना भेटलेलो आहे आणि माझा कदाचित नाही हा निर्णय ठाम राहील. पक्ष बदलण्याच्यापेक्षा मी काँग्रेसला पूर्वीपासून मानणारा व्यक्ती आहे, मी काँग्रेसमध्येच जाणार आहे. जो पक्ष आदेश देईल ते काम मी पक्षाचं करेल.
समोर अ, गिरीश बापट.
समोर जर का पक्षाने मला आदेश दिला, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जे राहुल गांधी आहेत त्यांनी मला सांगितलं की निवडणुकीत तुम्ही उभा राहा, जर मी राहिलो तर मग समोर कोण आहे त्याला काय महत्त्व येत नाही, कोणी राहू दे ना, मला काही फरक पडणार नाही आहे. पक्ष जो आदेश देईल माझा काँग्रेस पक्ष, ते मला मान्य राहील.